नर्मदे हर, रामकृष्ण हरी, जय इंद्रायणी माऊली, जय महिपती. आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला अत्यंत महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे, परंतु हा व्हिडिओ आपल्याला हे महत्त्वाचं सर्व ऐकायचं असेल तर आपल्याला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. कारण आपली दरवर्षी राघव नर्मदा परिक्रमा निघते आणि या वर्षी सुद्धा आपली निघणार आहे. बऱ्याच लोकांचे फोन येतात, विचारतात तारीख काढली का, तारीख काढली का, कारण आपली जी परिक्रमा पहिली आहे दसरा झाला का दुसऱ्या दिवशी निघते, म्हणजे ती तारीख आहे तेरा दहा दोन हजार चोवीस. कारण हा जो दिवस आहे, कारण आदल्या दिवशी दसरा आहे, म्हणजे बारा तारखेला दसरा आहे आणि दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी आपण पुण्यामधनं निघतो. पुणा टू पुणा आपली अशी व्यवस्था असते. आणि हा जो प्रवास आहे आपला जवळजवळ सतरा ते अठरा दिवसाचा राहील. कदाचित आपण सतराव्या दिवशी पण पाठीमागे येऊ, कारण दीपावलीचा सण असतो. तर म्हणजे दसऱ्याचाही सण आपला घरी होणार आहे आणि दीपावलीचा सुद्धा सण आपला घरी होणार आहे. अशा ह्या कालावधीमध्ये आपल्याला परिक्रमा करायची, कारण की या कालावधीमध्ये अत्यंत वयस्कर भरपूर लोक येऊ शकतात, कारण आणि भरपूर वेळा आपल्यासोबत असतात पण, कारण हा कालावधी कंबाईन वातावरण असतं, ना थंडी नसते, पाऊस नसतो, ऊन वारा, अगदी वातावरण चांगलं असतं, म्हणून या वेळेला आपण जात असतो. तर याच्यामध्ये आपल्या ज्या व्यवस्था आहे आपण पाठीमागे व्हिडिओ पाहिलेलीच आहे, परंतु याच्यामध्ये आणखी एक विषय असा की चातुर्मास हा तिकडचा लवकर चालू होतो, त्याचा एक स्वतंत्र आपण व्हिडिओ बनवलेला आहे, म्हणून ती शंका अजिबात मनामध्ये घ्यायची नाही. आम्ही सुद्धा चार चार महिने चातुर्मास दोघे पती पत्नी पाळत असतो आणि एवढंच नाही, आमचा चार महिन्याचा उपवास सुद्धा असतो. त्याच्यामुळे आम्हाला त्याच्याबद्दल जी माहिती आहे ओतप्रोत तिकडच्या बाबतीमध्ये ती व्यवस्थित आहे, म्हणून ती शंका अजिबातच कोणी घ्यायची नाहीये. आणि जरी कोणाला काही शंका वाटली तर आम्हाला मेसेज कोणीही करू नका, डायरेक्ट फोन करा, आम्ही तुमच्या फोनला उत्तर देण्याकरता कधी तयार आहोत. पण असं आहे की आम्ही जर कॉल आपला घेतला नाही तर शंभर टक्के आपल्याला रिप्लेस कॉल आमचा नंतर येतोच, पण टाइमपास म्हणून कॉल करू नका. आपल्याला विशेष माहिती हवी असेल तर आपण त्या ठिकाणी जरूर फोन करू शकता. चला तर आपल्याला दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी आपण पुण्यामधून निघणार आहे. पुण्यामधून भक्तिशक्ती पार्किंगला आपला पहिला स्टॉप असणार, तिथून आपण बसणार आहोत म्हणजे निगडीमधून. त्याच्यानंतरचे स्टॉप आपण इकडे खाली संगमवाडीला येईल, खर्डे बायपास असेल, येरवडा असेल, वाघोली असेल, खाली नगरला गाडी येईल, अहिल्यानगरला. मग पुढचा प्रवास तुम्हाला फोनवरती सगळी माहिती होईलच. पण जात असताना तुम्ही पाठीमागे आपले काही व्हिडिओ बघितलेले आहेत. आमच्यामध्ये सहभागी होत असताना ज्यांना त्या ठिकाणी साधना म्हणून परिक्रमा करायची आहे त्यांनीच त्या ठिकाणी सहभागी व्हायचं आहे. कारण आपण जर त्या ठिकाणी एन्जॉय म्हणून येत असाल, एन्जॉय करणाऱ्यांनी आम्हाला एक लाख रुपये पर हेड दिले तरी तुमचा आम्हाला एक रुपया नकोय, आम्ही तुम्हाला ऍक्सेप्ट करू शकत नाही. तुम्हाला नर्मदा माईची कृपा व्हावी ही आमची नितांत मनोमन त्या ठिकाणी इच्छा असते. कारण आपण त्या ठिकाणी सगळे श्रीमंत असतात किंवा सगळेच गरीब असतात असं नाहीये.
जरी श्रीमंत झाले तर आपण पै पै कमवून आपण कष्ट केलेले, त्यामध्ये रक्ताचं पाणी केले, हाडाची काडं केलेली आहेत. एक एक रुपया कमवून तुम्ही संपत्ती कमवलेली असते. मग त्याचा आपण हे पैसे आमच्याकडे भरायचे, तुम्ही यायचे, कारण आपलं सगळं विकत असतं, भाड्याने असतं, म्हणून आम्हाला ते पैसे घेणंच गरजेचं असतं, म्हणून ते आपल्याला तिथे द्यायचेत ना. मग जसं तुमच्याकडून घेतला हा कष्टाचा पैसा असतो, कष्टाची ही देणगी असते, तर त्याचा फायदा तुम्हाला शंभर टक्के झाला पाहिजे, ही धारणा आमची असते. म्हणून तुमची नर्मदा माईवर तर निश्चिंत श्रद्धा असावी, विश्वास असावा, तिची कृपा तुमच्यावरती व्हावी ही धारणा असावी. आणि तिची कृपा होण्याकरता आम्ही जेवढं सांगत राहू, जेवढी साधना तुमच्याकडून करून करून घेत चालू, तेवढी साधना तेवढं आपण अगदी व्यवस्थित करायचं आहे. त्यामध्ये दिरंगाई नाही, कारण मी नियमाला फार पक्का आहे. कारण तुम्हाला त्या ठिकाणी कुठल्याच गोष्टीची कमी नाही, तुम्हाला खाण्यापिण्याची कमी नसते, काही नसतं, लागेल त्या पद्धतीने स्वीट वगैरे सर्व काही रोजच्या रोज त्या ठिकाणी आपल्याला खायला भेटतं, पाहायला भेटतं, सगळ्या गोष्टी आहेत. हा, अगदी दोन टाइम जेवण, दोन टाइम चहा, दोन टाइम नाश्ता हे तर कंपल्सरीच आहे. कधी कधी रोजही स्वीट असतं आपलं, कधी दिवसाआड तर असतं, या सगळ्या गोष्टी त्यामध्ये असतात. मग खाण्यापिण्याची आपल्याला कमी नाहीये, हा आहे की नाही. त्यामध्ये वयस्कर लोक असतात, मग वयस्कर लोकांसाठी आपल्याकडे ज्यांना चालण्याचा प्रॉब्लेम, चालावं तर आपल्याकडे जास्त नाहीच लागत, पण जिथे जरी दर्शनाला वगैरे कुठे जाण्याची वेळ आली आणि जात असताना आपल्याला काही त्रास वाटला तर व्हीलचेअरची व्यवस्था आपल्यासोबत असते. ज्यांना कधी ज्या ठिकाणी आपण मुक्कामी थांबतो त्या ठिकाणी टॉयलेटची व्यवस्था व्यवस्था तर असतेच आहे, पण कमोड जरी एखाद्या ठिकाणी नसेल तर आपण कमोड चेअर आपण गाडीमध्ये सोबत घेऊन चालतो. ज्यांना पूजेला किंवा जेवणासाठी सुद्धा खाली बसता येत नाही मांडी घालून, त्यांच्यासाठी फोल्डिंग स्टूल असतात, ते तुम्हाला परिक्रमेत आहे तोपर्यंत तुमच्याकडेच दिले जातात, ठीक आहे ना. या सगळ्या व्यवस्था तुमच्यासाठी आहेतच आहे. अगदी तुम्हाला याच्यामध्ये तीन साडेतीन हजाराचं साहित्य मोफत दिलं जातं, वेगळं त्याचा कुठलाही चार्ज नसतो. दुसरी गोष्ट, तिकडे गेल्यानंतर आपल्याला कुठल्याही प्रकारची गाईडची गरज नाही. काही काही लोक काय करतात की मग जिथे गेला तिथे आश्रम असेल, तीर्थ असेल, त्या तीर्थाला मग गाईड बोलवतात, मग त्या गाईडला माहिती द्यायला सांगतात, मग प्रत्येकाला पन्नास पन्नास शंभर शंभर काय असेल दहा पाच जमा करायचे आणि प्रत्येक वेळेला त्या गाईडला द्यायचे. असं तुम्हाला कुठेच करायचं नाही, एक रुपया सुद्धा भरायचा नाहीये. दुसरी गोष्ट, त्या ठिकाणी गेल्या तिकडे गेल्यानंतर सामुदायिकरित्या जेव्हा आपल्या छोट्या गाड्या कुठे करायची वेळ येईल त्यावेळी तुम्हाला तिथेही एक रुपया सुद्धा द्यायचा नाहीये. त्याचबरोबर ज्यावेळी आपण समुद्र संगमावरती जातो त्या समुद्र संगमावर गेल्यावर आपली एकमेव बस, आपली राघव नर्मदा परिक्रमेची जी बस आहे विशेष रूपाने समुद्र क्रॉस करते. कारण सगळी बाकीची जी भाविक आहेत ते छोट्या नावेतून, म्हणजे जसे मच्छीमार वापरतात ओपन नाव, तशी त्या ओपन नावेमधून बसून जातात, वरून छत नसतं, काही नसतं, असा प्रवास ते करतात. आम्ही गेलेलो त्याच्यामध्ये दोन पायावर बसून प्रवास केलेला, अडीच तीन तास साडेतीन तास असा प्रवास झालेला. अगदी थंडी वाजणं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी असतात. आम्ही अनुभव पायी परिक्रमेत ते अनुभवलेलं आहे, कारण आम्ही काय उगाचच हे करतोय असं नाहीये. कारण जवळजवळ नर्मदा माईने आमच्याकडून चार पायी परिक्रमा करून घेतलेला, आता ही सव्वी सव्वी आपली बसने परिक्रमा आहे. तर या सगळ्या अनुभवातून सगळं चालू आहे.
म्हणून आपण काय करतो, तिथेही जातो, तिथे जे देवस्थान जे स्थान आहे त्याची आपल्याला अगदी व्यवस्थित माहिती दिली जाते, त्या तीर्थांची माहिती आपल्याला ओतप्रोत दिली जाते. म्हणजे जेणेकरून प्रत्येक तीर्थाची माहिती दिली की कळतं आपल्याला, अरे ह्या तीर्थाचं किती महत्व आहे. आणि एवढी श्रद्धा जुळून जाते की ते ऐकल्यानंतर, ते महात्म्य ऐकल्यानंतर, तिथं काय घडलं हे ऐकल्यानंतर पूर्वी आपण दर्शन घेतलं का आपल्यावर त्या देवतेची सहजच कृपा होऊन जाते, ठीक आहे नाही. म्हणून आपण त्या ठिकाणचं महात्म्य अगदी रोजच्या रोज दोन टाइम आरती पूजन आणि महात्म्य होतच होतं, हे तर होणार आहे. जेणेकरून, कारण परिक्रमा म्हणजे फिरणं म्हणजे परिक्रमा नाही आपल्याला, ती परिक्रमा कळणं अत्यंत महत्वाचं आहे. या बाकीच्या गोष्टी तुम्हाला कमी नाहीये, ठीक आहे नाही. मग तुम्ही त्या ठिकाणी या सगळ्या गोष्टी नियमात केल्याच पाहिजे. मग आपण काय करतो की त्या समुद्र संगमावर गेल्यावर तिथून आणखी पुढे लांब जातो, म्हणजे लांब म्हणजे समुद्रातून मोठ्या खाडीमध्ये जातो. तर त्या मोठ्या खाडीमधून जहाजाची व्यवस्था असते. आता जहाजामधून जाताना तर बघितलं आपण तर तिथे अगदी व्यवस्था खूप छान असते. एसी हॉल असतात आतमध्ये, बसायला चेअर असतात, आपण व्हिडिओ पाहिलेले आहेत त्या पद्धतीनं. चेअर असतात, एसी हॉल असतात, त्या ठिकाणी टॉयलेट बाथरूमची व्यवस्था असते, मनोरंजन म्हणून त्या ठिकाणी आपले टीव्ही बघण्यासाठी व्यवस्था असते. प्लस त्या ठिकाणी हॉटेल आतमध्ये असतं, भरपूर साठ सत्तर बस आतमध्ये बसून एवढी पार्किंगची व्यवस्था खालच्या मजल्यामध्ये असते. अगदी आपण जहाजातून पाण्यातून चाललोय असं वाटत नाहीये. एन्जॉय करण्याकरता आपण फिरू शकतो. एकदा जहाज चालू झालं की आपल्याला दरवाजे उघडे करून देऊन वरच्या मजल्यावरती टेरेसवरती पाठवलं जातं, म्हणजे ज्याला इच्छा आहे त्याने, म्हणजे समुद्राचा वरच्या टेरेसवरती जाऊन सगळा आनंद आपल्याला घेता येतो, ठीक आहे नाही. हे सगळं आहे. आणि आपण ज्या छोट्या नावेमधून जात असताना आपल्याला जल परिवर्तन करते न करता आरती पूजन आपल्याला करणं शक्य नाहीये, म्हणजे एवढं जमू शकत नाही. पण या जहाजामधून जाताना आरती पूजन अगदी शिस्तीत लाईनीमध्ये बसून करता येतं. आणि आपण त्यांच्याकडून, त्या नावाड्याकडून, जहाजवाल्या जे कर्मचारी असतात त्यांच्याकडून चालूमध्ये ज्या संगमावरती गेलो की त्या संगमाचं पाणी घेऊन आपण जल परिवर्तन त्या ठिकाणी सामुदायिकरित्या व्यवस्थित करतो आणि त्याच्यात शंका नाहीये. कारण आपण त्या ठिकाणचे ते व्हिडिओ पाहिलेले असतील किंवा जहाजातून जाणारी एकमेव परिक्रमा असं काही युट्यूबला टाकलं राघव नर्मदा परिक्रमा तर तुम्हाला युट्यूबवरती ह्या सगळ्या गोष्टी पाहायला भेटतील. पण या ठिकाणी लागणारा जो खर्च आहे तुम्हाला किती येऊ, एक हजार असू, दोन हजार असू, हजार असू, पाचशे, किती त्याचा तिकीट असेल तर त्या जहाजाचं तुम्हाला एक रुपया सुद्धा तिकीट भरायचं नाही. आतापर्यंत मी जे तिकीट भरलेलं आहे सतराशे, अठराशे, दोन हजार अशा पद्धतीमध्ये मी तिकीट भरलेलं आहे एका माणसाचं. कारण लवकर जर बुकिंग केली त्याची तर कदाचित कमी सुद्धा तिकीट बसू शकतं. कारण मी त्यांना विचारलं की काय हे असा प्रकार आहे, कमी जास्त तिकीट, ते म्हणेल ऑनलाईन कमी जास्त होतं आणि त्या ठिकाणी याच्यापेक्षा कमी बसू शकतं, पण खूप लवकर बुकिंग करावी लागते आणि मला तेवढं शक्य होत नाही. त्याचं कारण असं की आपले भाविक लांब लांबून जॉईन होणारे असतात, कधी कधी अचानकही कोणी ठरतं, मग एखादी व्यक्ती मागं राहिली तर मग ते काही बरं नाही, म्हणून मी थोडंसं उशिरा बुकिंग करतो, म्हणून मला खर्च त्याचा जास्त येतो, पण त्याचा एक रुपया सुद्धा तुम्हाला द्यायचा नाही. आलं लक्षात? तुम्हाला कुठल्याही प्रकार जवळजवळ आम्ही नव्वद टक्के साहित्य तुम्हाला देतो, त्यामध्ये भरपूर साहित्य, तुम्ही व्हिडिओ बघा पाठीमागचे, त्या व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे, ठीक आहे नाही. सगळ्या व्यवस्था आपल्या सोबत असतात. पण या वर्षी आणखी एक आम्ही व्यवस्था नवीन त्या ठिकाणी काढलेली आहे.
की त्यामध्ये तुम्हाला एवढं साहित्य आपण आणायचंय पण देणार आहोत, मग तुम्ही किती आणायचं, अगदी तोडकंच साहित्य तुम्हाला आणायचं असतं. मग त्याच्यामध्ये जे आहे साहित्य तुम्हाला ग्रुपवरती नंतर कळवलंच जाणार आहे, ज्यांचं बुकिंग होईल त्यांना. तर या वर्षी आपण वेगळं असं नियोजन करणार आहोत की अंथरण्याचं आणि पांघरण्याचं सुद्धा आपण त्या ठिकाणी देणार आहोत. नवीन त्या ठिकाणी घेणार आहे आणि ते आपल्याला अंथरण्या पांघरण्याकरता देणार आहोत. अगदी मुलायम असणारं ब्लँकेट असेल, अंथरण्याकरता एक सतरंजी त्या ठिकाणी असणार आहे, प्रत्येकाला दिली जाणार आहे. पती पत्नी जरी असेल तर त्यांना स्वतंत्र ते दिलं जाणार आहे. पती पत्नीचं स्वतंत्र असणार आहे आणि प्रत्येक इतरांचं तर स्वतंत्र असणारच आहे. कोणी स्त्रिया असतील स्त्रियांचं, पुरुष स्वतंत्र असतील त्यांचं स्वतंत्र, प्रत्येकाचं ते झोपण्याचं आसन स्वतंत्र असणार आहे, प्रत्येकाला आम्ही ते वाटणार आहोत. तर ही व्यवस्था आपण या वेळेला नवीन केलेली आहे. मग तुम्हाला आम्ही आणायचं तरी काय, अत्यंत कमी साहित्य तुम्हाला आणायचं आहे, ते तुम्हाला नंतर ज्यांचं बुकिंग होईल त्यांना सगळं पर्सनल ती बाकीची माहिती देणार आहोत. पण ही जी माहिती आहे की तुम्ही म्हणाल आम्हाला पत्रिका बघायच्या, पत्रिका बघितल्या पाहिजे, मग त्यानंतर कुठे जाणार, काय करणार, कसा मुक्काम करणार, पण तुम्हाला हात जोडून विनंती आहे, ही पत्रिका आमची तुम्हाला कुठे पाहायला भेटणार नाहीये. पण तीर्थ जे आहे विशेष रूपाने त्या ठिकाणी असतात आणि तुम्हाला तेही कुठे कुठे जाणार आहे, कसं जाणार आहे, सामुदायिकरित्या सगळ्यांना एकत्रित करून पर्सनल माहिती तुम्हाला दिली जाते. ज्या वेळेला आपली पूर्ण गाडी भरली की त्यावेळेला सगळी माहिती तुम्हाला दिली जाते. मग तो आग्रह आपण अजिबात करायचा नाहीये. याच्यामुळे काय होतं, पहिला आम्ही अनुभव एक वेळेला सुरुवातीला घेऊ त्यावेळेला आम्ही पत्रिका छापली होती, त्यावेळेला आम्हाला बिकट तो अनुभव आला की कुणीही जमा होतं पत्रिका बघून आणि त्यांचा उपद्व्याप त्यांनाही होतो, दुसऱ्यांनाही होतो ना आम्हालाही होतो. साधनेचा त्यांना काही घेणं देणं नसतं. म्हणून आम्ही असं ठरवलं की आम्हाला साधना करणारे भाविक पाहिजे आणि ते साधना करणारे भाविक एकदा जॉईन झाले म्हणजे ते सगळ्यांसाठी पोषक ठरलं जातं. मग ही भाविक कशी जमा होतात की हा हा यांच्यावर विश्वास आहे, आम्ही यांच्या सगळ्या गोष्टी पाहिलेल्या आहेत, आम्हाला ओतप्रोत ज्ञान आणि साधना त्या ठिकाणी भेटणार आहे, आम्ही या ठिकाणी बिनधास्त जॉईन होतोय. मग असेच गोळ लोक, असेच भाविक नर्मदा परिक्रमावासी आम्हाला जॉईन होतात, याचमुळे होतात की कुठलाही विचार करत नाही. आता तुम्हाला खोटं वाटेल, सहा महिन्यापूर्वी काही लोकांनी पैसे भरून ठेवलेले आहेत. आमचा विश्वास आहे, आम्हाला काही घेणं नाही, पैसे वाढले काय कमी झाले काय, पण आमची बुकिंग करून घ्या. काही काही लोकांनी सगळेच पैसे भरून टाकलेले आहेत. अशी काही मंडळ आहेत मुक्ताईनगर वगैरे त्या परिसरातले, हा सगळे पैसे देऊन टाकले, काय त्यांची आमची भेट सुद्धा नाही, त्यांनी आम्हाला युट्यूबला पाहिलं असेल एवढंच आहे. किती विश्वास आहे आणि या विश्वासाने आम्हाला राहावं लागतं, कारण कारण की त्यांचा एवढा विश्वास आहे, विश्वासघात होऊ नये, त्यांना साधना तेवढी भेटलीच पाहिजे. आणि आम्ही जर खोटेपणा काही झाला आमच्याकडून, नर्मदामाई माफ करेन का हो? ती आदिशक्ती आदिमाया आहे, ती कुणालाही माफ करणार नाहीये. म्हणून करताना जे करायचं ना ते शिस्तीतच झालं पाहिजे, कारण लोक तळ लोकांचा तळतळाट घेऊन काय करायचंय. हा आमची गोष्ट कुणाला मान्य होणार नाही, जे त्या ठिकाणी परमार्थाचं घेणं देणं नाहीये, काहीतरी कुठल्या साधनेचं घेणं देणं नाहीये, अशा लोकांना याचा त्रास होऊ शकतो जर जॉईन झाले तर. म्हणून आम्हाला फक्त साधना करणारी माणसं पाहिजे, नर्मदा माईची त्यांच्यावर कृपा झाली पाहिजे, ही आमची धारणा आहे. आणि विशेष म्हणजे ही जी परिक्रमा आहे लक्षात ठेवा, ही व्यवसाय म्हणून नाहीये. या परिक्रमेमधून आपल्या नर्मदा माईच्या किनारी अन्नक्षेत्र चालतं, हे अनेक जणांनी पाहिले. नर्मदा कृपांकित अन्नक्षेत्र राघव नर्मदा परिक्रमा आयोजित भाविकांच्या माध्यमातून, आपल्या माध्यमातून हे सगळं कार्य त्या ठिकाणी चालतं. त्याच्याकरता आम्हाला पहिल्यापासून सवय आहे, नर्मदा माईची ती इच्छा असेल कोणाकडे मागू नका, काय असेल आम्हाला माहित नाही, पण ती भावना आमची होत नाहीये, कोणाला तरी मागावं मग आपण तिथे करावं. मग आम्ही काय करतो, देणारे तर देतात, ज्यांची इच्छा आहे ते देतात, पण दिल्यानंतर त्यांना सुद्धा आपण संकल्प सोडून घेतो आणि त्यांना त्या ठिकाणी त्याचं ओतप्रोत फल भेटलं पाहिजे, ही आमची धारणा पूर्णपणे असते त्यावेळेला. म्हणून हे सगळं या आपल्या अन्नक्षेत्रासाठी आहे, पायी चालणाऱ्या परिक्रमावासियांसाठी सेवेसाठी हेच कार्य आपलं चालतंय. ही प्रत्येकाने गोष्ट ध्यानात ठेवावी. व्यवस्था ह्या साहित्यच तुम्हाला एवढं असतं की त्याच्यामध्ये आम्हाला काय खाली राहते तुम्ही विचार करावा, कारण आम्हाला सेवेसाठी हे सगळं लावायचंय. म्हणून ही परिक्रमा ही परिक्रमा गाडीद्वारे आपली चालते, बसद्वारे चालते, स्लीपर कोच बस असते. या काळामध्ये नॉन एसी असते, कारण एसी गाडीची या वेळेला गरज भासत नाही, फॅन वगैरे गाडीमध्ये असतात. म्हणून ज्यांना कोणाला यायचंय, पुन्हा एकदा सांगेल मी, फक्त साधक म्हणून ज्यांना यायचंय अशा साधकांनी ह्या परिक्रमेमध्ये सहभागी व्हायचंय. दुसरी गोष्ट, आम्हाला त्या ठिकाणी मेसेज व्हॉट्सअपवरती मेसेज कुणीही टाकायचा नाही, आम्हाला फोन करा. तुमचा फोन आम्ही कामात असतो, नेहमी नाही उचलला गेला तर आमच्या वेळेमध्ये तुम्हाला शंभर टक्के कॉल आमचा आल्याशिवाय राहणार नाहीये, ही गोष्ट. आणि शहाण्णव झिरो चार अठ्ठावीस ब्याण्णव बत्तीस वरती कॉल करत चला. तसे दोन्ही तिन्ही नंबर चालू आहे. पहिले दोन नंबर आहे शहाण्णव झिरो चार अठ्ठावीस ब्याण्णव बत्तीस आणि दुसरा नव्याण्णव सत्तर बत्तीस पंचेचाळीस त्र्याण्णव. हे प्रत्येक व्हिडिओमध्ये नंबर आहे, स्क्रीनवरती तुम्ही बघतच आहात. तर या नंबरवरती दोन्हीवरती व्हॉट्सअप, फोनपे, गुगल पे चालू आहे. आणि दुसरा जो तिसरा जो नंबर आहे अठ्ठ्याऐंशी तीस एकवीस त्र्या त्र्याण्णव झिरो तीन, तर हा नंबरही कॉलिंगसाठी चालू आहे. फक्त त्याच्यावरती फोन पे, गुगल पे बाकी काही चालू नाही, व्हॉट्सअप चालू नाही, पहिल्या दोन नंबरवरती चालू आहे. पण हे तिन्ही नंबर लागतात. इमर्जन्सी एखाद्या फोनवरती दुसऱ्या नंबरवरून बोलत असेल, एका मोबाईलमध्ये दोन सिम असेल तर तो नंबर कधी लागणार नाही. तर नाही जर फोन लागला तर मेसेज टाकून ठेवा व्हॉट्सअपला. शहाण्णव झिरो चारचा पहिला जो नंबर आहे त्याच्यावरती एखादा मेसेज टाकून ठेवा, मग मला मेसेज आल्यानंतर मी तुम्हाला कॉल बॅक करेल. पण तसा माहितीसाठी किती खर्च आहे, काय आहे, कसं नियोजन आहे हे विचारण्याकरता कुणीही व्हॉट्सअपला मेसेज करू नये. तुम्ही ओतप्रोत त्या ठिकाणी आम्हाला माहितीसाठी फोन करू शकता, माहिती विचारू शकता, काही हरकत नाहीये. आलं लक्षात? तर अशा प्रकारचं आपलं नियोजन असणार आहे. म्हणून जाताना आपण पुण्यामधून स्लीपर कोच बसने सकाळच्या वेळेला आपण निघणार आहोत. टायमिंग वगैरे तुम्हाला नंतर सगळं व्यवस्थित सांगितला जाणार आहे. मग तो प्रवास कसा असेल, कशा पद्धतीने असेल, तो सगळा ओतप्रोत तुम्हाला माहिती भेटणार आहे. साहित्य सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी वाटलं जाणार आहे. ओंकारेश्वरला गेल्यानंतर वाटतो आपण. आणि जे सिंपल थोडंसं दहा पाच टक्क्यामध्ये साहित्य आणायचं असते तुम्हाला, तर तेवढं साहित्य तुम्ही फक्त सोबत घेऊन यायचंय आणि तेही तुम्हाला अगदी लिस्टनुसार टाईप करून सगळं टाकणार असतो मी. हा, पण ते अगोदर तुम्हाला ही कुठली माहिती दिली जाणार नाहीये.
जेणेकरून जे साधक आहेत ते मग जोडले जातील. आणि काही जरी शंका आली तर मेसेज करायचंच नाही, तुम्ही डायरेक्टच फोन करा. हे पुन्हा पुन्हा मी सांगतो, कारण की मेसेज पाहिलं जाईल न पाहिलं जाईल, कारण एवढे ग्रुप आणि एवढे भाविक जोडलेले खूप मेसेज असतात. जवळजवळ माझ्या फोनमध्ये जर पाहिलं एक लाख भाविक व्हॉट्सअपच्या माध्यमातून जोडलेले आहेत. मग एवढ्यांना मला रिप्लाय देणं शक्य होत नाही. फोन केला की मी त्यांना पर्सनल बोलतो, है की नाही, आणि बोलण्यातून तुमची पारख करता येते, मी त्या ठिकाणी ओळखू शकतो. आणि आपल्याला त्या ठिकाणी जर काही जरी वाटलं, काही शंका आली तर बिंदास आम्हाला विचारा. आम्ही अर्ध्या रात्री तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्याकरता तयार आहोत, माहिती देण्याकरता तयार आहोत. फक्त तुम्ही साधक वृत्तीने आमच्यापर्यंत येऊन पोहोचला पाहिजे, आमच्या धारणा आहे. म्हणून जास्त काय न बोलता या ठिकाणी थांबतो. नर्मदे हर, रामकृष्ण हरी.